नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आता इकडं नवरदेव नवरीची हळद फेडून झालेली आहे आणि त्याच्यानंतर मग जे खेळ असतात ना, तर तोच व्हिडिओ आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पाहत राहा.
मग मोना.
काय झालं?
काही नाही.
ते आता कोइन्सिडेंटली झालंय.
नाही, नाही, नाही.
पहिले
हा,
त्याला माहिती होतं की मामी पिंक घालणार आहे.
नाही, नाही, मी त्याला टी शर्ट दिला होता.
आपण काही बोलले की पहिले तेच सांगतो तो, कोइन्सिडन्स.
चला, मावशी.
पुढे झालं बाकी.
काय करा?
बाकी वेळ आल्यावर समजेल.
हा? काका, तू बासून सोड.
आणि आता आहे ना आंघोळी करून नवरदेव नवरी इकडं आलेले आहेत आणि जो खेळ असतो ना काकण जिंकण्याचा वगैरे, तर तो खेळ आता खेळायचा आहे. नवरदेव नवरी आधी एकमेकांचे बाशिंग सोडून घेत आहेत.
सांगितलं बी नाही हो.
तुम्ही सांगाल मी करू.
आता सांगायला गरज नाही. लाडी काकण ना सुटे, लाडी काकण ना सुटे, भला तुनी बहीण बाशिले, भला तुनी बहीण बाशिले. लाडी काकण ना सुटे, लाडी काकण ना सुटे.
पुढे.
बहीण बाशिले, भला घ्या, बोल बरं.
बहीण बाशिले ना?
भला तुनी असले, भला तुनी काकूले.
भला तुना चुलताले, भला तुना चुलताले, भला तुना फुईले, भला तुना फुईले.
लाडी काकण ना सुटे, लाडी काकण ना सुटे. तू हात एकच हात घे.
दोन हात नाही लावायला. एकाच हातात.
नाही, हा, तू एक हात घे सोड.
हा, तू एकाच हातात.
तू एकच हात घे.
अजून बारीक घेतला होता.
बाई,
मामी फोन करा बुवा आता.
लाडा काकण ना सुटे, लाडा काकण ना सुटे. भला तुना बहीण पावणाले, भला तुना बहीण पावणाले. सोडली तर?
मग काय?
काय काय असं मारली <laughs>
बहीण पाहुणा उन्हात काम होई गे. काम बी.
बाशिंग सोडलं आणि त्याच्यानंतर एकमेकांचं काकण सोडलं आणि नवरदेवाला एकाच हाताने काकण सोडावं लागतं, नवरी दोघी हात वापरू शकते. त्याच्यानंतर मग हळदीच्या वेळेला जे पोयतं टाकलेलं असतं ना गळ्यामध्ये पिवळं करून, तर ते पोयतं एकमेकांचं काढतात नवरदेव नवरी आणि तेच काकण पोयतं असं आहे ना आता गंगाळमध्ये मध्यभागी टाकतात आणि ते कोण जिंकतं, नवरदेव जिंकतो का नवरी जिंकतं, ते आता बघूया आपण.
इतका.
सोड दोघे हाताने, दोघे हाताने मुठी सोड. सोपारी.
चिमट्या भर नको.
चिमट्याने, चिमट्याने.
नको.
जोर लगा के, ऐशा, जोर लगा के.
ऐशा. चालते.
फेविकॉल का मजबूत जोड़ है.
हा थोडासा ढिल्ला का रे?
नाही रे.
ढिल्ला का रे?
नाही रे.
लगीन ना कमी जेवण करेल.
तू सोडलं तर मग सुटलं जा.
करणार असेल हात रे.
नाही रे, नाही रे. जरासं बस, जरासं तिथला जोर दे.
पक्का आहे म्हणा अंडा.
आणि लोक काय पक्का नाही का मग? पक्की करत का?
तुम्ही
एक एक बोट काढ, एक एक बोट काढ.
एक एक बोट काढ, एक एक बोट वड एक एक बोट आहे.
एक एक बोट काढ, हा. हा, असं वड.
हा सुरेखा बाई, तुम्ही बी तुमना हंड्रेडनी बाजूला आणा.
वड एक एक बोट.
जोपर्यंत बाद चालली तोपर्यंत बस.
काढ. हात पदर लागे एक बोट.
हा, एक एक बोट, हा, असं एक एक बोट काढ. तिकडतून काढणार.
आता काढ, हात तिकडे.
लगेच दाबी
धर लागते, धर लागते, धर लागते.
नाही म्हणते.
हा.
अरे परत नको ना.
परत नाही लावायचं असतं, परत नाही लावायचं.
म्हणजे डबल तू
तो काय एक बी उलगडण्या नाही अजून.
हा, उलगड घे ना.
घरीच घरीच करतो.
एक उलगडायला होतं मग ते काढले आता.
हा,
आम आम काढ देऊ.
हा, हा, काढ काढ.
काढ गं.
हा.
नका, जिकी काही म्हणू.
जिकी गई.
आता तू असं घे.
तुम्ही दोन्ही बाजू तू बोलतील लगेच अरे सोडू नको म्हणे. आता कुठं आली पाहिजे पाहिजे पाहिजे.
हे असं, असं. तू एकाच हाताने.
एकाच
एकाच हात आहे हो. एकच ना. सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
सोडू काय?
कसा सोड?
मला मला तेव्हा कोणली दी.
मग ते आता नको. सासवाचा सपोर्ट नको देऊ. सासवाचा सपोर्ट नको देऊ.
हा, सोडून.
सोडू नको.
अरे
निघ सुपारी.
तू कसा?
काय काय
सफाई
सुपारी काय काय सुपारी काढायची होती.
हे बसतात नाही बरं.
दोन्ही बाजूला होतो म्हणे बतत नाही बरं. हा ते म्हणजे कमाल. वा रे वा.
उभं राहून टाका मध्यभागी, एका साईडला नका टाकू.
तुझी का?
हा, टाक.
हा, तेच काय टाकू राहिलो.
काय रे? हा, ते जिंकले.
हा, ते हात
असं बाजूला.
दिसायला नाही पाहिजे तो हात.
नाही, तू आता रस्ता म्हणजे होता.
त्याला हातच टाकू देऊ नका.
हा.
जिंक, जिंक रे. जिंक रे.
पहिला दोन जिंकत
वर
असं काही नसतं, असं काही नाहीये.
पहिला राऊंड असं राहतं.
आपण
तुम्ही दोन
आता वही गेलं, तीनदा वही गेलं, आता काय?
पाच सहा.
पाच सहा होती.
बरं, असं बी का?
तू आता हात काढ.
थांब रे.
तू मध हात नको घालू.
हा.
वा रे वा. हा, आई बरोबर चालेल, चालेल. तर तू ताकदीवर लाग म्हणे, तू जे कर, तू जे कर.
ए, नाही, असं नाही करायला बरं का. हा.
वा, तीन सव्वा तीन जिंकले.
गुड, चांगली गोष्ट आहे. ती बी म्हणे की.
जिंकली तर पण मोठी तुले.
चांगली गोष्ट आहे.
अंगठी घ्या.
मध मध हात ठेवा.
जो जिंकीन तो अंगठी तुला जाईल की मग?
हा, हा. मला अंडेर नाही.
नाही, मग सगळ्या सासवांच्या गोळा करा.
घेतली पाच.
पहिली पार्टी आपली जाते.
हा, दे रे भाऊ दे.
मग?
हा, ते बदल नाही.
तिल बी चिकू देऊ ना.
काय रे?
आता आली तर मी काय करू?
तिल बी, तिल बी.
मामी, एवढं सांगितलं होतं ना तुम्हाला.
नाही, नाही.
काय करता?
त्याला माहिती तुम्ही तथा फेकी राहणार, तो तसाच हात फेकी राहणार.
कोण हात
हा, त्याला हात, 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 हात.
हा, वा, आता काय
बरं, मी बाहेर ठेवतो बस.
नाही, ठेवू नको म्हटलं.
बाहेर नाही,
नाही, नाही, त्याने हात टाकला.
त्यांनी दोन्ही हात सांगितले ठेवायला.
तिला बी चिकू दे, तिल बी चिकू दे ना.
हीच खाऊ ना?
हा.
ती जिंकू दे सांगा पाहिजे मग.
हा, वय, नको. ती जिंकली. यांना वाटलं.
ते, नाही ना, हे आहे.
आता कोण
लावलं.
सुपारी.
जरासं मोठा द्या बरं.
मोबाईल गरमा खायला लागली.
मोठा दिला तर बिकल्यातला
नाही, पण तेवढं मन बाई तो मन उदा. मन उचार जरा बरं. सगळ्यांना नको.
जवळ जाऊ, जवळ जाऊ देऊ. आणि मग
वा रे वा सासरा.
मग सासू तर बाजू मग सासरा
सासू? मग?
वा रे वा.
आम्हाला पोळ्या सांगू का?
कृष्णाला आवडते राधा, राधेला आवडते बासरी. शुभांगी आजपासून राहील तिच्या सासरी.
घे बरं.
मन उभी.
आकडे सासू लय प्रॉब्लेम झाले हो, काय खरं नाही.
तर नवरदेव नवरीचा जो खेळ होता तो आटोपून झाला आणि त्याच्यानंतर मग सगळे जे देवांचे दर्शन घेण्यासाठी ना दोघंजण मग निघाले आणि थोडक्यात हे सगळे जे मंदिरं होते किंवा जे ज्या ठिकाणी दर्शनाला ते गेले होते ते तुम्हाला दाखवते. दर्शन घेऊन आल्यानंतर घरी ही सत्यनारायणाची पूजा ठेवलेली होती नवीन जोडप्याची, तर ही पूजा आटोपली. आणि थोडक्यात तुम्हाला आहे ना शुभांगीचं जे घर आहे ते दाखवते मी तुम्हाला बाहेरून. खाली आहेत समजा 5-6 रूम आणि हे पहा छान असं मोठं बॅनर पण लावलेलं होतं त्यांनी तिच्या कालच्या स्वागतासाठी. मस्त फुलांची रांगोळी काढलेली होती आणि खाली 5-6 रूम, वरती पण 5-6 रूम, असं मोठं छान असा बंगलो आहे. आणि कोणत्या एरियामध्ये आहे ते काही मला माहिती नाही आहे, ते काही मला सांगता येणार नाही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण मस्त जेवायला बसलो. स्वयंपाक आयता होता, मस्तपैकी आयतं जेवण आम्हाला सगळ्यांना मिळालं आणि केळीच्या पानावर जेवण होतं सगळ्यांना मस्तपैकी, म्हणजे छान आदरातिथ्य तिथं झालं. आणि सगळ्यांनी आम्हाला आग्रहाने जेवायला वाढलं, हाताने स्वतःच्या घ्या अजून घ्या वगैरे असं म्हणून खूप छान वाटलं. म्हणजे छान आहेत सगळे मंडळी, माणसं जे आहेत शुभांगीकडचे सासरचे लोक सगळे खूप छान आहेत मस्त. आणि तिच्या नणद वगैरे तिला तिच्या म्हणजे ना त्यांच्या हाताने तिला काला मोडून देत होते जेवताना, खूप जीव लावणारे आहेत सगळेजण. आणि हेच जे सुरुवातीचे दिवस असतात ना ते नवरीच्या कायम लक्षात असतात असं मला वाटतं. सगळं आटोपलं आणि मग आम्ही निघालो नवरीला घेऊन घरी जाण्यासाठी. नवरीला घ्यायला येण्यासाठी तिकडून निखिल, सोनू आणि बाकीचे शुभांगीचे काकांचा मुलगा वगैरे अशी मंडळी आलेले होते. तर ही गाडी घेऊन ते आलेले होते. मग आम्ही निघालो इकडून. तर मंडळी चला मग एवढा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि संपले आता शुभांगीचे लग्नाचे सगळे व्हिडिओ. फक्त शॉर्ट व्हिडिओ जेवढे असतील तेवढे येतील तुमच्यासोबत डान्सचे वगैरे. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
जाऊ का म्हणणार?
बसा मग. डायरेक्ट आम्हाला सांगेल.